अध्यक्ष महोदय, सकाळी बरोबर मी तर 9:30ला या सभागृहामध्ये या चर्चेमध्ये भाग घेण्यासाठी आलेलो आहे. सकाळचे 9:30 आणि आता वाजणार आहे 9, म्हणजे तब्बल 11.5 तास या चर्चेमध्ये भाग घेण्यासाठी एका जागेवरती बसावं लागलं अध्यक्ष महोदय. परंतु शेतकऱ्यासाठी कितीही बसावं लागलं तर काही हरकत नाही अध्यक्ष महाराज, परंतु आपला विषय निश्चितपणे शेतकऱ्यांना न्याय देणारा या ठिकाणी असावा अशा प्रकारची सरकारकडे मी या ठिकाणी मागणी करणार आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही ज्या भागातून येतो तो मराठवाडा आणि विशेषतः जालना जिल्हा. या जालना जिल्ह्यामध्ये कधी खूप जास्त पाऊस तर कधी खूप अल्प पाऊस अशा प्रकारची स्थिती कायम निर्माण होत आलेली अध्यक्ष महोदय. निसर्गाचा हा लहरीपणा आता काय नवीन राहिला नाही अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळं या सर्व लहरीपणाचा परिणाम शेतकऱ्यांच्या जीवनावरती किंवा त्याच्या संपूर्ण परिस्थितीवरती अत्यंत दूरगामी परिणाम करणारा हा लहरीपणा निश्चितपणे या ठिकाणी आहे. कधीतरी पीक चांगलं येतं अध्यक्ष महाराज, तर पिकाला भाव राहत नाही, माननीय दादांनी आता सांगितलं. आणि कधीतरी पीक कमी आलं तर तीच परिस्थिती पुन्हा राज्यामध्ये निर्माण होती. कापूस, सोयाबीन या संदर्भात सर्व बोलले अध्यक्ष महोदय. आम्ही आज सकाळपासून सांगतोय की नाफेडचे खरेदी केंद्र सुरू करा, सीसीआयचे खरेदी केंद्र सुरू करा. मी तुमच्या समोर आमचे मित्र मंत्रीजींनी मला एक पेपर कटिंग पाठवली, तुम्हाला पाठवतो अध्यक्ष महोदय, की ज्या पद्धतीनं अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं हे प्रशासनातले अधिकारी ज्या पद्धतीनं काम करू लागलेले अध्यक्ष महोदय, ते शेतकऱ्यांच्या मुळावरती जीवावरती उठलेले या ठिकाणी आम्हाला दिसतात अध्यक्ष महोदय. यामध्ये आमूलाग्र बदल करण्याची गरज आहे. आम्ही निश्चितपणे आज शेतकऱ्यांचा आवाज म्हणून आम्ही या ठिकाणी उभा आहोत.
आम्ही आमच्या डोळ्याने उद्ध्वस्त होणारा शेतकरी पाहू शकत नाही अध्यक्ष महोदय. मायबाप सरकारला आम्ही विनंती करणार आहे आपल्या माध्यमातून की अशा या बिकट परिस्थितीमध्ये नियम वगैरे सर्व बाजूला सारून या शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहण्याची गरज आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय शिंदे साहेब, माननीय दादा, 31,000 कोटीपेक्षा अधिकचं पॅकेज त्यांनी जाहीर केलं, त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. पण महाराज अध्यक्ष महोदय, या अनुदानाच्या बाबतीत जी दिरंगाई होती, जे काही कागदी घोडे नाचवले जातात अध्यक्ष महोदय, किंवा ज्या काही अटी याचिक लावल्या गेलेल्या आहेत, या संदर्भाने बाहेर गेल्यानंतर प्रेस आम्हाला विचारते, लोक आम्हाला विचारतात, आम्हाला खाली पाहावं लागतं अध्यक्ष महोदय की किती लोकांच्या खात्यावरती पैसा गेला. अध्यक्ष महाराज, माझ्याकडं रेणुका कोकाटे पीरकल्याण गट क्रमांक 487 यांच्या खात्यात अजून एकही पैसा गेला नाही अध्यक्ष महोदय. कसं उत्तर द्यायचं दादानी, आम्ही सरांनी, आम्ही कसं लोकांना उत्तर द्यायचं? हे जातील हे सत्य आहे, परंतु वेळच्या वेळी नाही गेला अध्यक्ष महोदय तर या टीकेला आम्हाला सामोरं जावं लागतं अध्यक्ष महोदय. या संदर्भाने सरकारने अत्यंत महत्वाची भूमिका बजावणं अत्यंत गरजेचे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, 50 वर्षामध्ये असा पाऊस मी तरी माझ्या 65 वर्ष वयाच्या मध्ये 50 वर्षामध्ये मी असा पाऊस अध्यक्ष महोदय मी बघितला नाही. एवढा भीषण पाऊस, अवेळी पडणारा पाऊस, एका वेळेस पडणारा पाऊस हा बघितला नाही अध्यक्ष महाराज. आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्याकडे एक वाघराळ सरकार आहे अध्यक्ष महाराज. वाघराळ सरकार तुम्ही आपण काय करतो अध्यक्ष महाराज, की जे हवामान स्वयंचलित केंद्र आहे या स्वयंचलित केंद्राचा आधार घेतो, पाऊस किती पडला याची नोंद घेतो. अध्यक्ष महाराज, वाघरळ या सर्कलमध्ये त्या स्वयंचलित केंद्रामध्ये कोणीतरी त्यामध्ये माती टाकली किंवा कोणतरी बिघाड झाला म्हणून तिथं पावसाची नोंदच झाली नाही अध्यक्ष महाराज. मी त्या दिवशी त्याच भागात होतो अध्यक्ष महाराज, पुराचा सामना करत होतो, तहसीलदार होते, कृषी अधिकारी होते, सर्व होते, नदी नाल्या तुडुंब भरल्या होत्या, लोकांना वाचवायचा प्रयत्न आम्ही करत होतो. तिथं पावसाचं प्रमाण किती दाखवलं, अत्यंत अल्प प्रमाण दाखवलं आणि तिथंच विमा कंपन्याचं फावतं अध्यक्ष महोदय. तत्कालीन परिस्थितीमध्ये आम्हाला सांगितलं गेलं त्या भागात पाऊस पडल्यामुळे आमचा कल्याणचं धरण एका दिवसामध्ये काही तासामध्ये भरलं अध्यक्ष महाराज. परंतु तिथला गट किंवा वाघरळ सर्कल हे विम्यामध्ये बसलं नाही, कारण की विमा कंपनी म्हणते की 70% तुमच्या एकूण 70%च पडलं.
एका टक्क्यामुळे तुम्हाला धरता येत नाही. मग अशा कंपन्यावरती चाप आणण्याची गरज निश्चितपणे या ठिकाणी अध्यक्ष महाराज आम्हाला सांगितलं गेलं. कृषी अधिकाऱ्याने रिपोर्ट दिला, तालुका कृषी अधिकारी, तहसीलदाराने रिपोर्ट दिला, जिल्हा कृषी अधिकाऱ्याने रिपोर्ट पाठवला वरती की या मंडळामध्ये पाऊस जास्तीचा झाला, तरी ते मंडळ ग्राह्य धरल्या गेल्याने अध्यक्ष महाराज त्या 18 गावांनी काय 18-20 जे काय गाव असतील त्या गावांनी काय चुकले अध्यक्ष महाराज. माझी आपल्याला विनंती अध्यक्ष महाराज, तुम्ही निर्देश दिले पाहिजे, तुम्ही निर्देश अध्यक्ष महोदय दिले पाहिजेत. सर्व अधिकारी खालचे म्हणतात की पाऊस जास्तीचा पडलेला आहे, मग या विमा कंपन्याला कोणी सांगायचं अध्यक्ष महाराज? माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, माननीय कृषी मंत्र्यांनी, माननीय आपत्ती व्यवस्थापन मंत्र्यांनी या संदर्भाने यांना बोललं पाहिजे अध्यक्ष महाराज. माझ्याकडे कळवंची असेल, न्हावा असेल, वरुड असेल, नंदापूर असेल, हे सर्व द्राक्ष बागायतदार लोक आहेत अध्यक्ष महाराज, आणि हे सर्व लोक यामध्ये इफेक्टेड झाले. त्यामुळे या सर्व गावामध्ये एक तर द्राक्षाचा विमा आपण किती भरून घेतो, 19,000 रुपये विमा द्राक्षाचा विमा आपण या ठिकाणी भरून घेतो अध्यक्ष महोदय. आणि त्यांना मिळाला किती? माझ्या माहितीप्रमाणे त्यांना विमा मिळाला 6,000 पेक्षा आपण 19,000 भरून घेतो, त्यांना 7,486 रुपये मिळाला अध्यक्ष महाराज. लाखो रुपयाचं नुकसान झालं शेतकऱ्यांचं. त्यांनी विमा भरला अध्यक्ष महाराज हेक्टरी 19,000 रुपये आणि त्यांना मिळाले केली 7,486. ही शेतकऱ्याची थट्टा नाही अध्यक्ष महाराज. कशासाठी पोसायचे अध्यक्ष महाराज या कंपन्या? कशासाठी आपण त्यांना बघायचं? ज्या पद्धतीने आम्ही त्या भागातल्या शेतकऱ्याला सांगितलं, अधिकाऱ्याने सांगितलं, जिल्हाधिकारी बोलले की बाजूचं मंडळ आपण या ठिकाणी ग्राह्य धरू, कारण की संपूर्ण जिल्ह्यात तेवढा पाऊस पडला होता. माझी आपल्याला विनंती, आपल्या माध्यमातून विनंती की बाजूचं मंडळ ग्राह्य धरण्याच्या संदर्भात मंत्री महोदयांनी आदेशित करावं, कारण की तहसीलदारपासून तर सर्व अधिकारी सांगतात की इथं पाऊस पडलेला आहे. माझी आपल्याला हात जोडून विनंती अध्यक्ष महाराज की या संदर्भाने आपण निर्णय घेतला पाहिजे अध्यक्ष महाराज. आज जालना जिल्ह्यामध्ये पिकं वाहून गेली, घर वाहून गेलीत. या सर्व संदर्भामध्ये अत्यंत काळजीपूर्वक पाहणी करून आम्ही या संदर्भात रिपोर्ट पाठवला, तो जशाच्या तसा रिपोर्ट या ठिकाणी मान्य केला पाहिजे अध्यक्ष महाराज. आमचं शहर हे लोखंड वितळून या देशाच्या इन्फ्रास्ट्रक्चरला हातभार लावण्याचा काम करतं अध्यक्ष महाराज. सलिया निर्माण करणारा आमचा जिल्हा अध्यक्ष महाराज. राज्याच्या आणि देशाच्या GDP मध्ये हातभार लावणारा आमचा जिल्हा अध्यक्ष महाराज, तुम्हाला कल्पना आहे. आणि मग एवढ्या मोठ्या पद्धतीनं देशाच्या आणि राज्याच्या GDPला हातभार जिल्हा लावत असेल तर मग त्या जिल्ह्यावरती वक्र नजर कशी अध्यक्ष महाराज आपल्याला करता येईल? मला आपल्याला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महाराज की 29,342 क्षेत्र पाण्याखाली गेलं, 10,872 हेक्टर क्षेत्रफळ जालना तालुक्यात थेट नुकसान झालं, 3 तलावाच्या भिंती फुटल्या, 42 गावातील रस्ते वाहून गेले, 400 ते 700 घराचे संपूर्ण अंशतः नुकसान झाले, कापूस, सोयाबीन, द्राक्ष पूर्णपणे पाण्यात गेले. अध्यक्ष महोदय, 400 कोटी रुपये नुकसान भरपाई आमच्या जिल्ह्याला मागणी आम्ही केली अध्यक्ष महाराज. आणि आज जालना तालुक्याला हवे फक्त 125 कोटी अध्यक्ष महाराज. प्रत्यक्षामध्ये किती मिळालं? 40% सुद्धा सभागृह थक्क होईल, 40% सुद्धा आम्हाला या ठिकाणी मिळालं नाही अध्यक्ष महोदय. जालना तालुक्यामध्ये 10,872 हेक्टर नुकसान असूनही केवळ 23% प्रकरणाला मंजुरी आत्ता या ठिकाणी या वेळेला आपण या ठिकाणी केलेली आहे. PG drone 1 या ड्रोनचा सर्वे 64% प्रलंबित आहे. विमा कंपन्याने 52% दावे तांत्रिक कारण सांगून रोखलेले अध्यक्ष महोदय. वाघरूळ सरकारचं हेच आहे अध्यक्ष महोदय, सांगितल्याप्रमाणे पर्जन्यमापक यंत्र खराब झालं म्हणून तिथं संपूर्ण रोखला गेला अध्यक्ष महोदय. त्यामुळे माझी निश्चितपणे आपल्याला विनंती आहे की या संदर्भाने आपण तातडीनं कारवाई करणं अत्यंत गरजेचं आहे. ड्रोनच्या सर्वेचा विनोद बघा अध्यक्ष महाराज, काय शेतकऱ्यांनी पंचनामे अपलोड केलेत, मदत मात्र डाउनलोड होत नाही. ड्रोन हवेत उडत आहे पण तो खाली मदतीचं काय अध्यक्ष महाराज? शेतकरी म्हणतो आमच्या जीवावरती सरकार आहे, आम्ही जगलो मेलो याचा विचार या अधिवेशनात झाला पाहिजे. हा आक्रोश नाही अध्यक्ष महाराज, ही जिल्ह्यातली जलजलती स्थिती आहे आणि या स्थितीवर निश्चितपणे इथूनच उपाययोजना होऊ शकतात हे मला आपल्याला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महोदय, विमा कंपन्यावर दंडात्मक कारवाई करण्याच्या संदर्भात आता ही वेळ आलेली आहे आणि आपण जर आत्ताच नाही त्यांना रोखला अध्यक्ष महाराज तर निश्चितपणे मोठ्या नुकसानाला आपल्याला आम्हाला तोंड द्यावं लागणार अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, या संदर्भाने कायमस्वरूपी उपाययोजना आपल्याला करावी लागणार आहे. मराठवाड्याची वॉटर ग्रीड योजना आहे, एकूण 125 गावं, 4054.44 कोटीची ही योजना हॅम मॉडेलवरील RFQ निविदा मागवण्याचं काम या ठिकाणी शासनाने निर्णय घेतला अध्यक्ष महोदय. वारंवार सुधारित, वारंवार सुधारित, पुनर्मंजूर करण्यात यावी अशा प्रकारच्या मागण्या होतात.
जो विषय या ठिकाणी माननीय दादांनी मांडला तोच विषय मी निश्चितपणे आपल्यासमोर मांडतो. आम्ही गेले अनेक वर्ष मागणी करतो की पश्चिम वाहिन्याचं पाणी आम्हाला मिळालं पाहिजे. नारपार, दमनगंगा या सर्व नद्याचं पाणी आम्हाला मिळावं. इगतपुरीपासून पडणारं जे समुद्राला पाणी जातं ते आम्हाला मिळावं अध्यक्ष महाराज. धरणे जोडली पाहिजेत, नद्या जोडली पाहिजेत, या संदर्भात निधी आम्हाला दिला पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि या संदर्भाने निश्चितपणे सरकारने या संदर्भामध्ये अत्यंत पॉझिटिव्ह अशा प्रकारचं उत्तर द्यावं अशा प्रकारची विनंती मी आपल्या माध्यमातून सरकारला या ठिकाणी करतो. केंद्र सरकारकडून पुरेसा निधी मिळत नसल्याने राज्यामध्ये प्रलंबित या ठिकाणी होतं अध्यक्ष महोदय. 28/6/2023च्या बैठकीत ग्रीड योजना अंतिम करण्याचं ठरलं, परंतु अजून पूर्णत्वाकडे ही योजना जाऊ शकली नाही अध्यक्ष महाराज. मला आपल्याला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय, प्रलंबित ग्रीड योजना या योजनेला तत्काळ निधी वितरित केला पाहिजे. केंद्र सरकारने पाठवलेल्या प्रस्तावांना तत्काळ मंजुरी द्यावी अध्यक्ष महोदय. मराठवाडा ग्रीडसाठी विशेष आर्थिक पॅकेज दिलं पाहिजे अध्यक्ष महाराज. 82% पूर्ण झालेल्या प्रकल्पांना त्वरित पूर्णत्व देण्यासाठी विशेष टास्क फोर्स निर्माण करावा अध्यक्ष महाराज. जल जीवन मिशन अंतर्गत मराठवाड्यातील स्वतंत्र कोटा निश्चित केला पाहिजे. जल जीवनच्या पूर्ण झालेल्या जालन्यातील योजनांना बजेट नसल्याने गुत्तेदारांचे सतत निवेदने, आंदोलन, त्यासाठी बजेट मंजुरी या ठिकाणी केलं पाहिजे अध्यक्ष महाराज. आमच्याकडे हातवंत तलाव आहे अध्यक्ष महाराज, या तलावाची उंची वाढवली पाहिजे. आणि की आज पहिल्यांदा इतक्या वर्षानंतर पाऊस पडला, धरण झालं असतं तर प्रचंड पाणी आमच्याकडे साचलं असतं. आमच्या मागासलेल्या भागामध्ये एक धरण मंजूर होऊन 20 वर्ष झालं, परंतु अजून निधी अभावी ते सुरू झालं नाही अध्यक्ष महाराज. कोणी बोलायचं अध्यक्ष महाराज? 20-20 वर्ष प्रश्न प्रलंबित राहत असतील, शेतकरी वाट पाहत असेल, आपला काळजाचा तुकडा जमीन त्या धरणामध्ये द्यायला तयार आहे अध्यक्ष महाराज. इतरांचं कल्याण व्हावं यासाठी शेतकरी आपली जमीन द्यायला तयार आहे, तरी हातवंतच्या तलावाकडे बघितला जात नाही अध्यक्ष महोदय. माझी आपल्याला विनंती आहे की आपण या सर्व संदर्भामध्ये शासनाला आदेश या ठिकाणी केले पाहिजे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, मला आपल्याला सांगितलं पाहिजे, त्या महिला आमच्या शेतकरी महिला आर्थिकदृष्ट्या या सर्व शेतकरी महिलांसाठी आपण काय केलं? लाडक्या बहिणींना आपण या ठिकाणी एकीकडे मदत करतो, मग त्या लाडक्या बहिणी बँकेकडून कर्ज घेतात. कर्ज घेण्यासाठी बँकेवाले सांगतात त्यांना IT return, तुम्ही IT return या ठिकाणी आम्हाला दाखवला पाहिजे, शून्य असत का नाही, परंतु कर्ज मिळवण्यासाठी IT रिटर्नचं त्यांना दाखवावं लागतं आणि तिथंच त्या फसतात अध्यक्ष महाराज. आपण लिहिलंय की IT return जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला ही योजना लागू होणार नाही. अध्यक्ष महाराज, अशा जाचक अटी या लाडक्या बहिणीच्या संदर्भात ज्या माध्यमातून मदत मिळते त्या महिलांना अशा अटीतून वगळलं पाहिजे अध्यक्ष महाराज. शेतकरी कर्जमाफीचा उल्लेख सर्व माध्यमातून होतो अध्यक्ष महाराज. या संदर्भाने तातडीनं शेतकरी कर्जमाफीचा सुद्धा निर्णय होणं अत्यंत गरजेचे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला सांगितलं पाहिजे की मराठवाड्यातली संपूर्ण उभे पिकं, जनावरं, जमिनी या संपूर्णतः खरडून जाण्याची कदाचित ही पहिली वेळ असेल कित्येक वर्षानंतर शेतकरी अध्यक्ष महाराज संकटात सापडलेला आहे. त्यांच्याकडे उपजीविकेचा दुसरा मार्ग नाही अध्यक्ष महाराज. शेतकरी हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे आपण असं म्हणतो अध्यक्ष महाराज. मग हा अर्थव्यवस्थेचा कणा आपल्याला मजबूत करावा लागेल की नाही? हा कणा आपल्याला निश्चितपणे मजबूत करावा लागेल अध्यक्ष महोदय. त्याला आपण त्याच्या पाठीमागे नाही उभा राहिलो तर हा शेतकरी निराशाच्या गर्दीमध्ये जाऊ शकेल अध्यक्ष महाराज. आत्महत्याचं प्रमाण यातूनच होऊ लागलं अध्यक्ष महाराज. त्यामुळे अशा या बिकट परिस्थितीमध्ये मी देवेंद्रजी आणि एकनाथजी साहेबांचं आणि अजितजीचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी 31,000 कोटीचं हे पॅकेज त्यांना दिलं, वीज बिल माफ केलं, किंवा शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचा प्रयत्न करतात, परंतु यापेक्षा पुढे जाऊन त्यांना मदतीची गरज आहे अध्यक्ष महाराज. जमिनी खडून गेल्या त्याला काय मिळतं अध्यक्ष महाराज? काय मिळालं काय सर? त्याची भरपाई होणार आहे? विहिरी बुजल्या अध्यक्ष महाराज, त्याची भरपाई होणार आहे? परीक्षा शुल्क आपण माफ केलं, वीज बिल थांबवली, याच्यावर नाही भागणार अध्यक्ष महोदय. तेव्हा मला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महाराज, शेतकरी हा मी मगाशी म्हणल्याप्रमाणे की आपला काळजाचा तुकडा त्या ठिकाणी देतो. आपण जमीन संपादन करतो अध्यक्ष महाराज. समृद्धी महामार्गासाठी आपण जमीन जालना नांदेडमध्ये संपादित करू लागलो अध्यक्ष महाराज. 230 दिवस झाले अध्यक्ष महाराज शेतकरी उपोषणाला बसलेले आहेत, आंदोलन करतात. दिलीप राठी यांच्या नेतृत्वातलं आंदोलन चालू आहे. मागणी काय आहे की आमच्या जमिनीला रास्त भाव मिळाला पाहिजे, आमच्या विहिरी धरल्या पाहिजेत, परंतु लाल फितीमध्ये हा संपूर्ण कारभार अडकला अध्यक्ष महाराज. अगोदर संकटात सापडलेला शेतकरी 225-250 दिवस उपोषण करून सुद्धा या शेतकऱ्याला न्याय मिळत नसेल तर त्या शेतकऱ्यांनी आत्मदहन करण्याच्या संदर्भातला परवानगी मागितली. अनेकदा विहिरीत उड्या मारल्या, कोरड्या विहिरीत उड्या मारल्या, एवढी आंदोलनं केली अध्यक्ष महाराज, परंतु सरकार यांचा आवाज ऐकून घ्यायला तयार नाही अध्यक्ष महाराज. माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती अध्यक्ष महोदय की 250 दिवसाचं शेतकऱ्यांचं आंदोलन, या आंदोलनाकडे निश्चितपणे अत्यंत गांभीर्यानं बघितलं नाही तर वेळ हातात ते निघून जाईल अध्यक्ष महाराज. सरकारला तोंड दाखवायला जागा राहणार नाही. शेतकऱ्याला आवरावर आम्ही परेशान आहेत की आज होईल, उद्या होईल, परवा होईल, तेरवा होईल. अनेक बैठका झाल्या, परंतु त्यामध्ये कुठलाही पॉझिटिव्ह निर्णय या ठिकाणी होत नाही अध्यक्ष महाराज. हे अत्यंत गंभीर बाब मला आपल्या लक्षामध्ये या ठिकाणी आणून द्यायची अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महोदय, अनेक भागामध्ये अशा या समस्येला आमचा शेतकरी हा समस्येला तोंड या ठिकाणी देत आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, खरं तर ही चर्चा फक्त चर्चा ठरू नये अध्यक्ष महाराज. यातून उपाययोजनासह यातून शेतकऱ्याला दिलासा, शेतकऱ्याला मदत, ही अधिवेशन संपता संपता शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही मदत संपूर्ण पोहोचली तर आणि तरच खऱ्या अर्थाने या आपल्या या चर्चेला काही या ठिकाणी अर्थ असू शकेल. आणि मला असं वाटतं की निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सर्व मंडळी या संदर्भाने पावलं उचलतील. आज या चर्चेमध्ये भाग घेत असताना मी त्या लाखो शेतकऱ्याच्या लाखो शेतकऱ्यावरती संकट आलं अध्यक्ष महाराज, ते या अत्यंत आशाभूत नजरेने आपल्या या सभागृहाकडे बघतात, जे सर्वोच्च सभागृह आहे राज्याचं, इथून न्याय होतो असं म्हणतात अध्यक्ष महाराज. आणि हा न्याय, या न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये हा शेतकरी राजा निश्चितपणे न्यायाची अपेक्षा करतो. काहीतरी चांगलं या ठिकाणी या शेतकऱ्यांसाठी करावं ही अपेक्षा सह मी निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय दोघंही यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी 31,000 कोटीचं पॅकेज या ठिकाणी दिलेलं आहे. पुढील काळामध्ये शेतकऱ्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील अशा प्रकारचा आशा त्यांनी निर्माण करावी एवढीच या ठिकाणी भावना व्यक्त करून थांबतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
राजू.